शक्तिपीठ महामार्ग रद्द. अरे, जमीन आमच्या हक्काची, सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
नागपूर-गोवा शक्तिपीठ महामार्गाच्या विरोधात महाराष्ट्रातील 12 जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांनी आज चक्काजाम आंदोलन करण्याचा निर्णय घेतला होता. या निर्णयानुसार सांगलीतील नागपूर रत्नागिरी महामार्गावर अंकली गावाजवळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी भर पावसातही मोठ्या संख्येनं एकत्र येत जोरदार चक्काजाम आंदोलन केलं. या आंदोलनामुळे महामार्गावर वाहतूक ठप्प झाली होती. प्रचंड पोलीस बंदोबस्तामध्ये आंदोलन शांततेत पार पडलं. दरम्यान सांगलीचे खासदार विशाल पाटील यांनी देखील शक्तिपीठ महामार्गाच्या विरोधात सुरू असलेल्या आंदोलनस्थळी भेट देत शेतकऱ्यांच्या आंदोलनाला पाठिंबा दर्शवला. या आंदोलनात संतप्त शेतकऱ्यांनी सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करत शक्तिपीठ महामार्ग रद्द करा अशी मागणी यावेळी केली. आंदोलनानंतर बाधित शेतकऱ्यांच्या भावना Tarun Bharat News सांगलीचे रिपोर्टर अक्रम शेख यांनी जाणून घेतल्या आहेत.
शक्तिपीठ महामार्गाविरोधात आज सांगलीच्या अंकली येथे शेतकऱ्यांनी रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे. तर आपल्यासोबत काही शेतकरी आहेत, त्यांच्या काय मागण्या आहेत आपण जाणून घेऊया. आज तुम्ही आंदोलन करताय, काय तुमच्या मागण्या आहेत?
शक्तिपीठ महामार्ग रद्दच झाला पाहिजे ही आमची प्रमुख मागणी आहे, कारण याला कोणतीही अल्टरनेटिव्ह आमची मागणी नाही. कारण राज्यामध्ये सध्या जो रत्नागिरी नागपूर महामार्ग आहे, याच महामार्गाला समांतर असा 2 किलोमीटर किंवा 22 किलोमीटर अंतराचा शक्तिपीठ महामार्ग नागपूर वर्धा टू गोवा अशा पद्धतीचा केला जात आहे. आणि शेतकऱ्याची मागणी नाही, वारकऱ्याची मागणी नाही, भक्ताची मागणी नाही, वाहनचालकाची मागणी नाही, केवळ महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीसांची मागणी आहे आणि कॉन्ट्रॅक्टर आणि ठेकेदारांची मागणी आहे. म्हणजे कॉन्ट्रॅक्टर आणि ठेकेदारांना जगवण्यासाठी राज्य कर्जबाजारी करायचं, शेतकरी उद्ध्वस्त करायचा, हा कुठला न्याय? म्हणजे या अनेक हजारो शेतकरी भूमिहीन होणार आहेत. हजारो शेतकऱ्यांनी जे पिढ्यानपिढ्या जपलेली, ज्या काळ्या आईवरती शेतकरी प्रेम करतो, ती काळी आई कवडीमोल किमतीनं या राज्य सरकारला द्यायची आणि ते देवेंद्र फडणवीसाचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी, ठेकेदारांना जगवण्यासाठी आणि देवेंद्र फडणवीसाचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही जन्माला आलेलो नाही. आम्ही आमच्या कवडीमोल किमतीनं जमिनी विकणार नाही, देणार नाही. आणि म्हणून आता सध्या आषाढी वारी चालू आहे. आमचं विठ्ठलाला साकडं आहे की आषाढी वारी चालू असताना देवेंद्र फडणवीस शेतकऱ्यांच्या घरावरती नांगर फिरवतोय. आज कृषी दिन आहे, कृषी दिनीच शेतकऱ्याला रस्त्यावर यावं लागतंय, ही शेतकऱ्यांची शोकांतिका आहे. आणि म्हणून आमचं हातामध्ये प्रसंगी विरोध करण्यासाठी हातामध्ये शस्त्र घ्यावं लागलं. करो या मरोच्या निर्धारानं ही आम्ही लढाई लढू आणि जिंकू. कोणत्याही परिस्थितीत एक इंच ही जमीन आम्ही सरकारला देणार नाही.
तुमची काय प्रतिक्रिया?
आज या ठिकाणी आम्ही अंकली येथे शेतकऱ्याच्या वतीनं रस्ता रोको करून या शक्तिपीठ महामार्गासाठी विरोध दर्शवलेला आहे. खरं तर वारीच्या निमित्तानं मी पांडुरंगाला सुद्धा साकडं घालतो, या मुख्यमंत्र्याला चांगली बुद्धी दे देवा विठ्ठला, कारण तू विटेवरती इतक्या हजारो वर्षी उभा राहिलास, भक्ताचं गाराण ऐकून घेतोस, तो आमच्या शेतकऱ्याचं पण गाराण ऐकून घे. शेतकऱ्यांनी ज्या उभा केलेल्या शेती आहेत या क्षणात या मुख्यमंत्र्याच्या स्वप्नासाठी जर उद्ध्वस्त करत असेल तर विठ्ठला यांना यांची जागा दाखवून दे रे बाबा. या हजारो शेतकऱ्यांचा संसार उद्ध्वस्त होतो आहे. विठ्ठला तू उभा राहिला आहेस, विठ्ठलाला आमचं नेहमी या ठिकाणी आशीर्वादासाठी आम्हाला या ठिकाणी विनंती असते. पण आज फक्त आणि फक्त या वारकरी या सर्व संप्रदायाच्या वतीनं आणि आमच्या शेतकऱ्याच्या वतीनं या विठ्ठलाला एक साकडं घालतो, या मुख्यमंत्र्याच्या स्वप्नातला हा शक्तिपीठ महामार्ग रद्द करायची बुद्धी या मुख्यमंत्र्यांना द्या अशी विनंती या आमच्या पांडुरंगाला करतो आणि शक्तिपीठ महामार्ग रद्द करावा अशी कळकळीची विनंती आम्हा शेतकऱ्याच्या वतीनं सुद्धा या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना करतो.
पावसामध्ये तुमचा हे रस्ता रोको सुरू होता, काय सांगा?
खरं तर देवाला सुद्धा दया आली, वरून राजाला सुद्धा दया आली, त्यांच्यासुद्धा डोळ्यात पाणी आलं. कारण मी या शेतकऱ्याला जगवणारा एक पोशिंदा म्हणून वरुण राजा आमच्याकडे पाहतो. जर शेतकरी उद्ध्वस्त होत असेल तर त्याच्यासुद्धा डोळ्यात पाणी आलं. शेतकरी वाचला पाहिजे ही सुद्धा भूमिका वरुण राजाची आहे. मुख्यमंत्री साहेब येथे येऊन बघा, भल्या भल्या पावसात माझा शेतकरी भिजत आहे. आम्ही पाणी पाजताना भिजतोच, शेती करताना भिजतोच, पण वरुण राजाला सुद्धा दया आली, या हा रस्ता रोको करायला लागलेत. खरंच या कृषी दिनानिमित्तानं या शेतकऱ्याला जर रस्त्यावरती येऊन हा विरोध करावा लागत असेल तर याच्यासारखं दुर्भाग्य या राज्याचं, या देशाचं, कृषीप्रधान देश, 70% 80% कृषीप्रधान देश म्हणणाऱ्या या देशाचं दुर्भाग्य आणि शेतकऱ्याचं दुर्भाग्य म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. आणि या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना एकच विनंती आहे, या कृषी दिनाच्या निमित्तानं तर या आमच्या शेतकऱ्याचं म्हणणं ऐकून घ्या आणि शक्तिपीठ महामार्ग रद्द करा.
तर आज शेतकऱ्यांनी भर पावसामध्ये रस्ता रोको आंदोलन करून मुख्यमंत्र्यांना विनंती केलेली आहे आणि हा शक्तिपीठ महामार्ग त्वरित रद्द करावा अशी मागणी केलेली आहे. तरुण भारतसाठी अक्रम शेख, सांगली.
शक्तिपीठ महामार्ग रद्द.